नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आता शेवटच्या टप्प्यात किंवा पाऊस नसताना पण कुजीचा प्रॉब्लेम यायला लागला आहे किंवा यावर्षी जास्त गळीचा प्रॉब्लेम यायला लागला आहे, तर काय करायचं आता? इथं आता थंडी तर पडल्या आणि अशा परिस्थितीतून पण प्लॉट कोळ्या रोगात चालल्यात किंवा कुजायला लागल्यात, तर काय होतंय? तर आता ही जी परिस्थिती आहे, आता इथं जर बघितलं तर ह्याला काय झालंय, आता फ्लॉवरिंग उचटायला चालू झालंय. आणि हे ज्या वेळेला फ्लॉवरिंग उचटायला चालू होतंय त्यावेळेला काय होतंय, एखाद्या वेळेस वर आबाळाची शक्यता असते किंवा खालनं आपलं काय होतंय, ड्रीपमधनं पाणी पडतंय. पाणी ते काय होतंय, खालनं जे पाणी येणार आहे ते काय होतंय, तेवढा बाष्पीभवनाचा वेग वरनं होत नाही. मग हे जो बाष्पीभवनाचा वेग आहे तर तो कमी पडल्यावर हे पाणी झाडातनं बाहेर कुठं पडणार, तर हे जे टोकं उचटल्यात तर ह्या टोकातनं काय होतंय, पाणी बाहेर पडतंय. आणि हे काय होतंय, संध्याकाळ रात्र चालू झाली की सकाळी 8 वाजेपर्यंत काय होतंय, ह्याच्यात पाणी राहतंय. आणि हे पाणी राहिल्यामुळं काय होतंय की सडाईचं प्रमाण वाढतंय, जास्त वेळ पाणी राहतंय. जास्त वेळ पाणी राहिलं की काय होतंय की कुजीचं प्रमाण जास्त वाढतंय. त्याच्यासाठी आपण ठिबकला इथं पाणी द्यायचं असताना अगदी बागेला आपल्या पाणी जास्त होणार नाही की मोटर दाबला आणि गेला घराकडं, असं करू नका. जेवढं बागेला आपल्याला पाणी पाहिजे, आपल्या बागेत जमीन काळी आहे का मुरमट आहे का शाडो आहे, ह्या पद्धतीने तुम्ही पाणी द्या की जेणेकरून पाणी हे योग्य पद्धतीनंच पडलं पाहिजे, की पाणी हे एक्सेस होऊन ह्या घडातनं बाहेर आलं नाही पाहिजे. आणि आपण स्वतःहून आपली बाग पाऊस नसताना कुजीत घालवू नका. तर नुसतं पाण्याचं जरी नियोजन केलं तर तुम्हाला इथं जास्तीत जास्त फायदा होतोय. धन्यवाद.